चला मैत्रिणींनो, आज आपली नवीन रेसिपी दाल खिचडी. याच्यामध्ये मी अर्धी वाटी तांदूळ आणि अर्धी वाटी मुगाची डाळ घेतलेली आहे. दुर्वांकूर स्टाईल आपल्याला दाल खिचडी बनवायची. हे तांदूळ मी आता तांदूळ आणि मुगाची डाळ धुवून भिजायला घालणार आहेत एक अर्धा तास. चला आता मी पा पातेलं ठेवले, गॅस चालू केला, त्याच्यामध्ये दीड तांबे पाणी गरम करून घ्यायचं. मुगाच्या डाळीच्या खिचडीला एक वाटी तांदूळ असतील तर दीड वाटी पाणी गरम करून ठेवायचं, कारण आपल्याला सरसरीत करायची मग खिचडी. मी इकडे आंबेमोहर माझ्याकडे होतं म्हणून मी आंबेमोहर घेतला आहे, तुम्ही इंद्रायणी जरी घेतलं तरी चालते. इथं मी दीड चमचा फक्त तेल टाकणार आहे. काय बायकांचं कसं असतं, जास्त तेल टाकलं म्हणजे स्वयंपाक चांगला होतो असं असं काहीच नसतं. कमी तेलात फक्त मेहनत थोडीशी भाजायची घ्यायची, उरकायचं म्हणून काम उरकायचं नसतं स्वयंपाक. तेल जेवढं कमी खाईल तेवढं शरीरासाठी चांगलं आहे. तुम्ही हे तुपात पण करू शकता, पण मी तेलात करून वरून तूप टाकणार आहे. तेल चांगलं गरम झालं, चांगलं कडकडीत तापून द्यायचं. आता तेल तापलं, याच्यात मी मोहरी टाकणार आहे. फक्त मोहरी टाकायची, जिरे टाकायची नाही. लसूण लसूण सोलून चिरून घेतलेला, कडीपत्ता, असा खमंग वास आला पाहिजे लसणाचा. नंतर नंतर तांबडं तिखट बॅडगीच, हळद, धने पावडर आणि याच्यात आपण भिजवून ठेवलेले तांदूळ आणि डाळ. डाळ आणि तांदूळ आहे ना पाच मिनटं भाजून घ्यायचे. मीठ राहिलं टाकायचं. आमच्याकडे मीठ कमी खातात, त्याच्यामुळं मी दीड चमचा मीठ टाकणार आहे. काहीच करायचं नाही ह्याला, फक्त मस्त छान परतून घ्यायचं भात, तांदूळ आणि डाळ. खमंग वास आला पाहिजे त्याचा.
जरा जास्त तिखट खायची सवय पण थोडं अजून तिखट टाकलं तरी चालेल. याच्यामध्ये अजिबात लसूण ठेचून टाक, लसूण कापून टाकायचं मस्त छान. आणि तांबडं तिखट मीठ, बाकीच्या जास्त वस्तू काही टाकायची गरज नाही. फक्त तांदूळ आणि डाळ चांगली भाजून घ्यायची छानपैकी मस्त. असं हे फडफडीत असं मस्त छानपैकी भाजायचं एक दोन तीन मिनिट. आता असं भाजून झालं ना, मग त्याच्यामध्ये आपण एक तांब्या पाणी टाकणार. वरचं पण मी दीड तांब्या केलं ना, त्यातलं पण थोडंसं ठेवणार, बाकीचं टाकणार. आणि ह्याच्यावर झाकण ठेवणार. साधी सोपी झटपट, काहीच डोकं चालवायचं नाही त्याच्यामध्ये किंवा जास्त काही त्याच्यामध्ये टाकायची गरज नाही, कांदा टोमॅटो वगैरे. फक्त लसणाची मुगाची डाळ खिचडी, त्याच्यावर तूप टाकून अशी सरसरीत एकदम छान लागते. करून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. अशी उकळी फुटली की एकदा हलवायचं, काहीच करायचं नाही. एकदा पाणी ओतलं की त्याला शिजून द्यायचं बस. तोपर्यंत तुम्ही तिकडे मोबाईलवर बघत बसा. अगदी खूप उशीर झाला तर दहा मिनटात होणारी दाल खिचडी आहे ही. काय त्याला लसूण सोलायचं फक्त एवढंच, दुसरं काहीच त्याला जास्तीचं सामान आपण टाकलेलं नाही. झटपट होणारी खिचडी. पण आपण हेच बाहेर जाऊन किती रुपयाला खातो, दीडशे दोनशे रुपयाला. किती लागला त्याला खर्च? अर्धा वाटी तांदूळ आणि अर्धा वाटी मुगाची डाळ आणि पाणी, तेल दीड वाटी चमचा, बस. याच्यापेक्षा जास्त काय लागत. गॅस. घरातली वस्तू खाल्ल्यावर शरीराला पण ती चांगली आहे. दीड वाट दीड तांबे पाणी बरोबर लागणार त्याला.
आणि आपण बाहेर जाऊन किती एक प्लेट खाणार दीडशे रुपयाला, पण इथं चार लोक खात आहेत ना, मग घरात करायला काय हरकत आहे. खर्च पन्नास रुपये पण नाही. आपण बनवलेल्या वस्तू घरातल्या लोकांना खायला दिलं की त्यांना पण आनंद होतो आणि आपल्याला पण खुशी असते की आपल्या हाताने करून घातले त्यांना. मला आवडतं घरी स्वयंपाक करायला, छान छान वेगवेगळे पदार्थ करायला. वेळ काढायचा. मी पण नोकरी करते, नोकरी करून बऱ्याच बायकांना कंटाळा आहे स्वयंपाकाचा. मला चॅनल काढायची काही आवश्यकता नाही, सबस्क्राईब करा वगैरे सांगायची, कारण पण मला आवडतं दुसऱ्याला शिकवायला, म्हणून मी चॅनल काढला आहे. तुम्हाला आवडलं तर सबस्क्राईब करा, नाही केलं तरी तुमचीच खुशी, असं काही नाही. पण माझ्या रेसिपीज असतात त्या अगदी साध्या घरगुती असतात. हेच टाका तेच टाका तेच पाहिजे असं काही नाही. जे आपल्या घरात उपलब्ध आहे. आता एखाद्या गोष्टीत सांगितलं की धना पावडर टाकत नसेल, धना पावडर काही होत नाही, छानच होते. फक्त मंद गॅसवर सगळे काम करायचं.